हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करते. मी जेव्हा चॅनल चालू केला त्यावेळेस माझे सहा दिवसांमध्ये एक हजार सबस्क्रायबर झाले. तर ते कसे झाले मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा असं झालं की मी short video टाकत होते आणि ते व्हिडिओ मी रील्स बनवायची, रील्स गाण्यांवरती रील्स बनवायचे आणि ते व्हिडिओ टाकायचे. तर मिनिमम मला व्हिडिओला पाच, दहा, तीस, पस्तीसपर्यंत मला व्ह्यूज यायचे. तर मग मला काही कळतच नव्हतं की आपले सबस्क्रायबर एवढे वाढणार कसे आणि तो व्हिडिओ एवढे फक्त तीस पस्तीस लोकं बघायचे आणि आता आपले सबस्क्रायबर वाढणार कसे, या विचाराने मी काय करू असं ठरवलं. आणि नंतर मला एक आयडिया आली की लोकांना कॉमेडी व्हिडिओ बघायला खूप जास्त आवडतात. म्हणजे घरातले जे आपण म्हणतो रेग्युलरचे जे व्हिडिओ असतात ते बघण्यापेक्षा लोकांना कॉमेडी व्हिडिओ बघून हसायला खूप आवडतं. तर मग मला असंच मी एकदा बसली होती आणि बसल्यानंतर मी सहज एक कॉमेडी व्हिडिओ आला, short video, तर मी तो व्हिडिओ रील बनवली त्याच्यावरती आणि तो माझा व्हिडिओ बावीस हजारांवरती गेला. नंतर मग मी असंच एक एक व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला. दिवसातनं चार पाच व्हिडिओ मी बनवायची आणि चा तीन चार पाच व्हिडिओ मी एका दिवशी अपलोड करायची. तर व्हिडिओला व्ह्यूज खूप छान येत चालले. कधी कधी पंच्याण्णव हजार, एक लाख, तीन लाख, सात लाखापर्यंत गेले आणि एका एका व्हिडिओला मला डायरेक्ट सत्तर, शंभर असे सबस्क्रायबर वाढायला लागले. तर मला तुम्हाला हे सांगायचं की जे लोकांना आवडतं ते आपण करायला पाहिजे. म्हणजे जे रील्स वगैरे बनवतात आणि आता खूप छान छान रील्स पण बनवले जातात, त्यांना कदाचित काही व्हिडिओंलाच असं होतं की खूप सारे व्ह्यूज येतात. पण कॉमेडी व्हिडिओ असा आहे ना की कॉमेडी व्हिडिओ कोणीही बनवा की त्याला व्ह्यूज येतातच. तुम्ही ट्राय करून बघा, एखादा कॉमेडी व्हिडिओ टाका आणि त्याला व्ह्यूज किती येतात बघा. तर मग मी तेच केलं. माझा एक पहिला चॅनल होता, त्या वीरू मम्मा अँड डॅडाज ब्लॉग ह्या चॅनलवरती मी ते व्हिडिओ टाकले होते आणि मग अक्षरशः माझे तीन महिन्यामध्ये सतरा हजार सबस्क्रायबर झाले. त्या शॉर्ट व्हिडिओने स सतरा हजार सबस्क्रायबर झाले. तर नंतर मी सेकंड चॅनल चालू केला, तो हा Shreeja vlog. ह्या चॅनलवरती मी तो व्हिडिओ पुन्हा मी कॉमेडी व्हिडिओज टाकायला स्टार्ट केलं. तर माझे सहा दिवसांमध्येच एक हजार सबस्क्रायबर झाले. तर तुम्ही विचार करा, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर खूप फास्टमध्ये वाढतात. आपण जर लाँग व्हिडिओ टाकला तर लाँग व्हिडिओने एवढे काही सबस्क्रायबर वाढत नाही आणि व्ह्यूज पण स्टार्टिंगला जास्त येत नाही. नशिबावर असतं ते, काहींना अचानक एखादा व्हिडिओ व्हायरल जातो आणि आपला चॅनल मॉनिटाईज होऊन जातो. तर हे सांगायचं आहे की सबस्क्रायबर जर वाढवायचे असेल, एक हजार सबस्क्रायबर जर तुम्हाला करायचे असतील तर शॉर्ट व्हिडिओने वाढवा. एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आपला वॉच टाईम कसा वाढेल त्याच्याकडे लक्ष द्या. आणि मला असं म्हणायचं आहे की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण टाका, लाँग व्हिडिओ पण टाका. कसं होतं, कधी कधी शॉर्ट व्हिडिओने व्ह्यूज जास्त येतात, थ्री मिलियन्स, टेन मिलियन्स येतात आणि चॅनल पटकन मॉनिटाईज होऊन जातो. तर तसंच किंवा मग आपण जर रेग्युलर ब्लॉग टाकत चाललो तर ब्लॉगने पण चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. म्हणजे ज्याचं त्याचं नशीब, कुणाचा दोन महिन्यातही होतो, कुणाचा पंधरा दिवसांमध्ये होतो, कुणाला वर्ष पण लागतं मॉनिटाईज होण्यासाठी. <clears throat> तर मला हेच सांगायचं आहे की आपला व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ टाकत चला, बघत चला, कोणत्या व्हिडिओने आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येतात ते ते चेक करा आणि त्या प्रकारेच व्हिडिओ टाकायला स्टार्ट करा. तर मला आत्तापर्यंत आलेला एक्सपिरियन्स असा आहे की मी जे काही वेगळे व्हिडिओज टाकते, मुलांचे टाकते किंवा माझे रील्स वगैरे टाकते, त्याला एवढ जास्त व्ह्यूज येत नाही, पण कॉमेडी व्हिडिओला खूप सारे व्ह्यूज येतात. तर मग मी ठरवलं की कॉमेडी व्हिडिओ टाकत जाऊ आणि त्याने सबस्क्रायबर पण वाढतात आणि तीन महिन्यांमध्ये आपला व्ह्यूज पण येतात, म्हणजे टेन मिलियन व्ह्यूज आले की चॅनल मॉनिटाईज होतो. तर मला हे सांगायचं होतं, यासाठीच मी व्हिडिओ बनवला. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि झाले तुमचे सबस्क्रायबर तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.